नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, KnowledgeAdda या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण घातांकांचे नियम बघणार आहोत. घातांकांच्या नियमांवरती सगळ्याच परीक्षांमध्ये उदाहरणं विचारली जातात, गणितं विचारली जातात, तर त्या संदर्भातले सगळे नियम आज आपण पाहणार आहोत. तर बघूया पहिला नियम, एचा घातांक एम, म्हणजे इथं ए हा पाया आहे आणि एम हा घात आहे. एचा एम वेळा गुणाकार, ए गुणिले ए गुणिले ए गुणिले ए, किती वेळा करायचा आपल्याला? एम वेळा. जेवढा घातांक आहे तेवढ्या वेळा आपल्याला गुणाकार करायचा असतो. आता याच्यावरची उदाहरणं घेऊया. दोनाचा पाचवा घात म्हणजे दोनाचा पाच वेळा गुणाकार, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन. आता याचा गुणाकार करताना बे दुणे चार, चार दुणे आठ, आठ दुणे सोळा आणि सोळा दुणे बत्तीस, म्हणजे दोनाचा पाचवा घात येतो बत्तीस. आता चाराचा घन, चार गुणिले चार गुणिले चार, म्हणजे इथं चाराचा गुणाकार करायचा आहे. किती वेळा लिहायचा आहे चार? तीन वेळा, कारण चार इथं हा पाया आहे आणि एम हा घातांक आहे. याचा गुणाकार केला आपण, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट. इथं आता इथं ही अपूर्णांक आहे किंवा परिमेय संख्या आहे. मग दोनशे तीनचा चौथा घात, मग दोनशे तीन गुणिले दोनशे तीन गुणिले दोनशे तीन गुणिले दोनशे तीन. त्याचा आपण गुणाकार केला तर बेदुणे चार, चार दुणे आठ, आठ दुणे सोळा, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी, सोळा छेद एक्क्याऐंशी. याप्रमाणे आता इथं ए जो आहे तो पाया आहे आणि एम हा घातांक आहे, हे लक्षात ठेवा. ए हा पाया आणि एम हा घातांक. हा झाला पहिला नियम. आता दुसरा, एचा एम घात गुणिले एचा एन घात. आता इथं पाया समान आहे आणि गुणाकाराची क्रिया आहे. जर पाया समान असेल आणि गुणाकार असेल तर घातांकांची बेरीज करायची, पाया एकदाच लिहायचा आणि घातांकांची बेरीज करायची आहे. म्हणून एचा घातांक जो आहे तो एम अधिक एन.
पाया समान असेल, गुणाकार असेल तर घातांकांची बेरीज. पाया एकदाच लिहायचा आणि घातांकांची बेरीज करायची. आता बघूया या नियमावरचे उदाहरणं. सहाचा तिसरा घात गुणिले सहाचा चौथा घात. पाया आहे इथं सहा, याची आपण बेरीज तीन अधिक चार, सहाचा चार आणि तीन सातवा घात. तसंच परिमेय संख्या असेल तर इथं पाया आता तीन छेद चार झाला, तीन छेद चार आणि घातांकांची बेरीज पाच अधिक दोन, तीन छेद चारचा पाच अधिक दोन सात, सातवा घात. याप्रमाणे हा गुणाकाराचा नियम आहे. पुढचा नियम बघूया. पाया समान आहे आणि भागाकार आहे. एचा एम घात भागिले एचा एन घात. तर पाया समान असेल आणि भागाकार असेल तर घातांकांची वजाबाकी करायची आहे. म्हणजे पाया एकदाच लिहायचा, एचा एम वजा एन घात. हा नियम आहे. पाया समान असेल, भागाकार असेल तर घातांकांची वजाबाकी. आता इथे बघा, त्याच्यावरची उदाहरणं घेऊया. इथं पाच हा पाया आहे, पाया समान आहे, भागाकार आहे, घातांकांची वजाबाकी. आता इथं सहा हा पहिला घातांक आहे, हा दुसरा आहे, म्हणजे इथं एम हा एनपेक्षा मोठा आहे. जर एमपेक्षा एन मोठा असेल तर याप्रमाणे करायचं आहे, एम वजा एन. मग सहा वजा दोन बरोबर पाचचा चौथा घात. तसेच तर परिमेय संख्या जरी असेल तरी पाया ती पूर्ण असते. तीन छेद दोन आठ वजा तीन बरोबर दोन छेद तीनचा पाचवा घात. पुढचा नियम, एचा एम घात भागिले एचा एन घात. जर एमची किंमत ही एनपेक्षा लहान असेल, म्हणजे इथं बघा दोनाचा घात तीन घात आहे, दोनाचा पाचवा घात आहे, म्हणजे आपल्याला तीन वजा पाच करायचं आहे. म्हणजे जर एमची किंमत ही एनपेक्षा लहान असेल तर एक छेद एचा एन वजा एम करायचं आहे.
जर पाया समान असेल आणि भागाकार असेल, एचा एम घात भागिले एचा एन घात, परंतु इथं एम हा घातांक एनपेक्षा लहान असेल तर एक छेद त्याचा एचा एन वजा एम घात लिहायचा आहे, एन वजा एम. आता बघू याचं उदाहरण. आता बघा इथं पाया समान आहे, भागाकार आहे, दोनाचा तिसरा घात दोनाचा पाचवा घात, म्हणजे दोनाचा तिसरा घात भागिले दोनाचा पाचवा घात आहे. म्हणून इथं एम हा एनपेक्षा लहान आहे, म्हणून एक छेद दोनाचा पाच वजा तीन बरोबर एक छेद दोनाचा घातांक किती येईल आता, पाचामधनं तीन गेले दोन, आणि छेदस्थानी जेव्हा संख्या असते घातांक असतो तो अंशस्थानी ऋण होतो, म्हणजे दोनाचा वजा दोन घात येणार बरोबर. आता इथं परिमेय संख्या आहे दोन छेद तीन, किंवा हेच तुम्ही आता इथं आपण या नियमाप्रमाणे सोडवलं आहे असंच आहे, फक्त तुम्ही असं सुद्धा लिहू शकता. जर इथे छेदस्थानी लिहायचं नसेल तर चार वजा तीन थांबा इथंच बरोबर दोन छेद तीनाचा एक घात. म्हणजे इथं आता हा एम हा एनपेक्षा मोठा आहे म्हणून इथं छेदस्थानी लिहायची गरज नाही. परंतु समजा जर पाचचा तिसरा घात भागिले पाचचा सातवा घात असेल तर एमपेक्षा एन हा लहान आहे, छेदस्थानी नाही लिहिलं तरी चालतं. इथं पायासमान आहे भागाकार आहे घातांकांची वजाबाकी, फक्त तीन वजा सात येणार. आणि ही वजाबाकी करताना तीनामधनं सात जात नाही किंवा इथं भिन्न चिन्ह आहेत म्हणून त्यांची वजाबाकी करा, मोठ्या संख्येतनं लहान संख्या वजा करा, सातामधनं तीन गेले चार आणि सात साताला कुठले चिन्ह आहे ऋण, म्हणजे याचं उत्तर येणार आहे ऋण चार. त्याप्रमाणे इथं आलेलं आहे. म्हणजे ह्यामधल्या दोन स्टेप करायची गरज नाही, फक्त इथं पूर्णांकांचे जे आपले बे बेरीज वजाबाकीचे चिन्हांकित संख्यांचे जे काही नियम आहेत संख्यांचे बेरीज वजाबाकीचे ते इथं वापरायचे आहेत. पुढचं पुढचा नियम घेऊया. एचा एम घात त्याचा एन घात म्हणजे घातांकांचा घात आहे. जर घातांकांचा घात असेल तर पाया आहे तसाच लिहा आणि घातांकांचा गुणाकार करा. एम गुणिले एन, पाया आहे तसाच आणि घातांकांचा घात असेल तर घातांकांचा गुणाकार. आता बघा इथं उदाहरण घेऊया. साताचा दुसरा घात आणि त्याचा तिसरा घात आहे म्हणून पाया सात आहे तसाच, घातांकांचा गुणाकार दोन गुणिले तीन बरोबर साताचा तीन दुणे सहावा घात बरोबर ऋण तीन छेद चार, त्याचा घातांक आहे चार आणि त्या पुन्हा त्याचा घातांक आहे दोन, म्हणजे घातांकांचा घात आहे तर घातांकांचा गुणाकार चार गुणिले दोन बरोबर ऋण तीन छेद चार, चार दुणे आठ. पुढचा नियम घेऊया. एचा एम घात गुणिले बीचा एम घात. आता या नियमामध्ये पाया भिन्न आहे, पाया वेगवेगळा आहे, परंतु घातांक मात्र समान आहे. जर असं असेल तर ए गुणिले बीचा एम घात, पाया कंसात टाका, घातांक समान आहे म्हणून तो एकदाच लिहायचा, ए गुणिले बी कंसाचा एम घात. म्हणजे इथं लिहिताना आता आपल्याला तीनाचा चौथा घात गुणिले पाचचा चौथा घात, घातांक समान आहे, पाया भिन्न आहे म्हणून तीन गुणिले पाचचा चौथा घात. तसंच इथं पाया भिन्न आहे, सातचा दुसरा घात गुणिले सहाचा दुसरा घात, तर सात गुणिले सहाचा दुसरा घात. जसा हा गुणाकाराचा नियम आहे तसाच हा भागाकाराचा नियम आहे. ए छेद बीचा एम घात असेल तर एचा एम घात छेद बीचा एम घात बरोबर. आता इथं चिन्ह उदाहरण बघूया. दोन छेद तीनचा पाचवा घात आहे, पाया दोन छेद तीन आहे म्हणजे दोनाचा पण घातांक पाच आहे आणि तीनाचा पण घातांक पाच आहे, म्हणून दोनाचा घातांक पाच छेद तीनाचा घातांक पाच. या नियमानुसार ए छेद बी आपण लिहिलेत आणि दोघांचा घातांक समान आहे. आता इथं ऋण सातचा तिसरा घात आणि पाचचा तिसरा घात, ऋण सात छेद पाचचा तिसरा घात आहे म्हणजे ऋण सातचा तिसरा घात आणि पाचचा तिसरा घात. पुढचा नियम, एचा घातांक शून्य. कोणत्याही संख्येचा घातांक शून्य असेल तर त्याची किंमत एक असते.
हे लक्षात ठेवा. संख्या कितीही मोठी असली परंतु त्याचा घातांक जर शून्य असेल तर मात्र त्याची किंमत एक असते. सातचा शून्य घात घातांक इथं शून्य आहे म्हणून किंमत एक, उत्तर एक. पंधरा छेद दोनचा घातांक शून्य, इथं सोडवायची गरजच नाही, घातांक शून्य असेल तर त्याची किंमत एक असते. पुढचा नियम घेऊया. कोणत्याही संख्येचा घातांक एक असेल तर त्याचं उत्तर ती संख्याच येतं. कोणत्याही संख्येचा घातांक एक असेल तर त्याचं उत्तर ती संख्याच येत असतं. आता ऋण दोनचा घातांक एक आहे म्हणजे याचं उत्तर आहे ऋण दोन. ऋण आठ छेद पाच याचा घातांक एक आहे याचं उत्तर आहे ऋण आठ छेद पाच. पुढचा दहावा नियम, एचा घातांक आहे ऋण एक. इथं जर एचा घातांक ऋण एक असेल तर ती संख्या छेदस्थानी येते, म्हणजे एक छेद ए. ऋण घातांक असेल तर इथं याचा घातांक एकच आहे पण तो धन झाला आहे, एचा एक छेद एक एक घात आहे पण आपण एक घात लिहित नाही म्हणून एक छेद ए. त्याप्रमाणे आता आठाचा ऋण घातांक एक आहे तर इथं एक छेद आठ. पाच छेद दोनचा घातांक ऋण एक आहे तर हे तुम्ही डायरेक्ट इथं लिहू शकता, दोन छेद पाच ऋण एक आहे म्हणजे काय येणार दोन छेद पाच, इथं हा व्यस्त होतो. आता हे कसं येतं तर हा आपण एक छेदस्थानी, आता हे बघा हे इथं आपण छेदस्थानी लिहिला कारण हा इथं छेदस्थानी येतो तर हा पाच छेद दोन झाला आणि हा दोन वरती जातो म्हणजे दोन छेद पाच येतो. पण डायरेक्ट इथं आपण लिहू शकतो ऋण तीन छेद आठचा घातांक ऋण एक आहे तर याचं उत्तर आहे आठ छेद तीन ऋण आठ छेद तीन, कारण ऋण चिन्ह आपण नेहमी अंशाला देतो, छेदाला देत नाही. पुढचा नियम घेऊया. एकचा घातांक एन. एकचा घातांक कितीही असला, कितीही मोठी संख्या असली तरी त्याचं उत्तर हे एकच येतं, हे लक्षात ठेवा. म्हणजे एकचा वर्ग एक गुणिले एक, एक गुणिले एक म्हणजे काय येतो एकच. एकचा घातांक शून्य असेल तरी त्याचं उत्तर एक. एकचा घातांक बारा आहे इथं, कितीही घातांक असला तरी त्याचं उत्तर एक, कारण एकाचा कितीही वेळा गुणाकार केला तर ते एकच येतं. आता एकचा ऋण तीन घात आहे, ऋण तीन घात असेल तर काय येणार आहे एक छेद एक म्हणजे एकच येतो. एक एकाचा ऋण कोणताही घातांक असला, कितीही मोठी संख्या असली, कितीही लहान संख्या असली तरी त्याचा घातांक नेहमी एकच असतो, धन असला आणि ऋण असला तरी. पुढचा नियम, ऋण एकचा घातांक एन आहे. ऋण एकचा घातांक जर एन असेल, आता एन या एन ही समसंख्या असेल तर त्याचं उत्तर येतं एक, धन येतं. ऋण एक पाया ऋण असेल उत्तर एकच येतं, कारण इथे पाया एक आहे. पण जर घातांक समसंख्या असेल तर ती किंमत येते धन. म्हणजे एकचा ऋण चार घात एक, ऋण एकचा बारा घात बरोबर एक, ऋण एकचा चौऱ्याण्णव घात, चार बारा चौऱ्याण्णव ह्या समसंख्या आहेत. समसंख्या असेल तर त्याचं उत्तर काय येतं? एक येतं. तसंच जर पाया ऋणसंख्या असेल, आता ऋण एक आहे, त्याचा पा घातांक एन, पण एन जर विषम संख्या असेल तर त्याचं उत्तर मात्र ऋण एक येतं. म्हणजे ऋण एकचा तिसरा घात, याचं उत्तर आलं ऋण एक. ऋण एकचा अकरावा घात, त्याचं उत्तर आलं ऋण एक. ऋण एकचा पंचवीसावा घात, त्याचं उत्तर ऋण एक. म्हणजे पाया ऋण असेल आणि घातांक विषम संख्या असेल तर उत्तर काय येतं? नेहमी ऋण येतं. आता एक असल्यामुळे इथे एकच येणार आहे, परंतु हा नियम लक्षात ठेवा. आता पुढचा नियम, एचा घातांक एम छेद एन आहे. एचा घातांक एम छेद एन म्हणजे इथं ए पाया आहे, एम हा घात आहे आणि एन हे मूळ आहे. म्हणजे इथं लिहिताना हा पाया, त्याचा घातांक एम आणि मूळ किती आहे? एन. म्हणजे इथं ए पाया एम घात आणि एन बरोबर मूळ. कितवे मूळ? छेदस्थानी जी संख्या असते, जर कोणत्याही संख्येचा घातांक हा परिमेय संख्या असेल तर त्याचा छेद जो असतो ते मूळ असतं आणि अंश जो असतो तो घात असतो. आता इथं बघा, हे लिहि तुम्हाला आता आपल्याला हे घातांका रूपात दिलेलं आहे, हे आपल्याला कोणत्या संख्येचं कितवं मूळ आहे या रूपात लिहायचं आहे. पाया आठ, त्याचा घातांक दोन आणि मूळ आहे तीन. आता हे आपल्याला सोडवायचं असेल तर कसं सोडवणार बघा, इथं आठाचा वर्ग चौसष्ट आणि इथं मूळ कित किती आहे तीन. मग चौसष्टचे घनमूळ म्हणजे चौसष्ट कोणाचा घन आहे तर चाराचा, चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, म्हणजे चौसष्टचं घनमूळ आहे चार.
याप्रमाणे हे सोडवायचं आहे. आता तसंच दुसरं उदाहरण घेऊया बघा. नवाचा घातांक आहे तीन छेद दोन. आता हे आपल्याला कोणत्या संख्येचे कितवे मूळ इथे चिन्हात लिहायचं आहे. हा नऊ पाया, त्याचा घातांक तीन आणि इथं मूळ. आता हे पण आपण सोडवू शकतो. नवाचा तिसरा घात, नवाचा तिसरा घात नवे नवे एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी गुणिले नऊ म्हणजे सातशे एकोणतीस. त्याचे वर्गमूळ इथे दोन आपण लिहित नाही, पण इथे लिहिले आपण म्हणून लिहिलं तरी चालेल. म्हणजे सातशे एकोणतीसचं वर्गमूळ, सातशे एकोणतीस कुणाचा वर्ग आहे? सत्तावीसचा. म्हणजे सात सातशे एकोणतीसचं वर्गमूळ येतं सत्तावीस. याप्रमाणे हे घातांकांचे वेगवेगळे नियम आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या नियमांचं ओळख करून घेण्यापूर्वी एक विनंती आहे. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, कारण सगळ्या घटकांवरती मी अगदी डिटेल आणि ट्रिकसहित सगळ्या नियमांसहित व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे, म्हणून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. बघूया आता पुढचा नियम. एचा घातांक एक छेद दोन म्हणजे हे एचे वर्गमूळ, कारण इथे घातांक एक आला तो आपण लिहित नाही, आणि दोन छेदस्थानी संख्या असते ती मूळ असते, म्हणजे इथं हा दोन आला म्हणजे एचे वर्गमूळ. आता हे आपल्याला लिहायचं असेल तर पाचचे वर्गमूळ, नऊचे वर्गमूळ. आता एक छेद तीन दिलं आहे. आता हे कसं लिहिणार? एचा घातांक एक छेद तीन, इथं ए घातांक एक तो लिहायची गरज नाही, आणि कितवे मूळ आहे? तिसरे, म्हणजे हे तिसरे मूळ, एचे तिसरे मूळ. तसे आता सत्तावीस, सत्तावीसचे तिसरे मूळ. आता सत्तावीसचे तिसरे मूळ काय येतं? सत्तावीस हा कोणाचा घन आहे? तीनाचा. तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे तीनाचा घन सत्तावीस, म्हणजे सत्तावीसचे घनमूळ तीन. पुढचं उदाहरण चौसष्ट.
चौसष्टचे तिसरे मूळ, चौसष्टचे तिसरे मूळ येतं चार, कारण चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, चाराचा घन चाराचा घन चौसष्ट येतो, म्हणजे चौसष्टचं घनमूळ चार. पुढचा नियम, एचा एम घात ची गुणाकार व्यस्त ही एचा एक छेद एचा एम घात असते किंवा एचा ऋण एम घात असते. गुणाकार व्यस्त एचा हे धनच आहे, एक छेद एम किंवा एचा ऋण एम घात. आता पाच पाचचा घन ची गुणाकार व्यस्त काय येणार? ऋण तीन, पाचचा ऋण तीन. नंतर दोन छेद तीन, दोन छेद तीनची तीनचा घन ची गुणाकार व्यस्त या ठिकाणी तीन छेद दोन चा घन, कारण जर दोन छेद तीन घेतला आपण, दोन छेद तीनचा हा ऋण तीन येणार. इथं अपूर्णांक अंश आणि छेदची उलटापालट केली तर इथं हा घ धन होतो. पुढचा नियम, एकवर जेवढे शून्य असतात तेवढा दहाचा धनघातांक असतो. आता इथं वर्ग आहे बघा, दहाचा वर्ग म्हणजे एकावरती दोन शून्य, एक एकवर जेवढे शून्य असतात तेवढा दहाचा धनघातांक असतो, म्हणजे दोन शून्य आहे, दहाचा घातांक धन. आता इथे दहा गुणिले दहा गुणिले दहा आपण नियमाप्रमाणे केलं तर याचा गुणाकार येतोय एक हजार, म्हणजे इथं तीन शून्य आहेत, घातांक तीन. इथे चार शून्य आहेत, म्हणजे एकावरती किती शून्य येणार? चार शून्य येणार. म्हणजे हा नियम लक्षात ठेवा, एकवर जेवढे शून्य असतात तेवढा दहाचा तो धनघातांक असतो. परंतु दहाचा ऋणघातांक असेल तर हा एकूण दशांश स्थळा एवढा असतो. जर ऋणघात धन असेल तर तो घा धनघातांक असतो आणि ऋण असेल म्हणजे ऋणघातांक असेल तर म्हणजे आता इथं दशांश चिन्हानंतर एक संख्या आहे म्हणजे दहाचा ऋण एक घात. दशांश चिन्हानंतर दोन संख्या आहेत म्हणजे दहाचा ऋण दोन घात. दशांश चिन्हानंतर एक दोन तीन संख्या आहेत म्हणजे दहाचा ऋण तीन. आणि इथं चार संख्या आहेत, एक दोन तीन चार म्हणजे दहाचा ऋण चार घात.
म्हणजे एकापेक्षा लहान संख्या असेल शून्य पॉईंट एक तर घातांक ऋण एक, म्हणजे दहाचा ऋण घातांक हा काय दाखवतो आपल्याला? एकूण दशांश स्थळा एवढा असतो. दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं आहेत तेवढा हा घातांक मात्र ऋण दर्शवतो. शेवटचं नियम घेऊया. एका एकच संख्या अगणित प्रकारे म्हणजे आपल्याला अनेक प्रकारे दहाच्या घातांक रूपात मांडता येते. तर इथं आपण एक उदाहरण घेतलं आहे चौसष्ट हजार. आता चौसष्ट हजार चौसष्ट कोणाचा वर्ग आहे? आठाचा. आठाचा वर्ग गुणिले हजार म्हणजे दहाचा घन. आता चौसष्ट म्हणजे चाराचा घन पण येतो, चार चौक सोळा आणि सोळा चौक चौसष्ट, म्हणजे हे आपण असं लिहू शकतो चाराचा घन गुणिले दहाचा तिसरा घात. आता चौसष्ट हा चाराचा घन आहे म्हणजे तो दोनाचा सहावा घात पण आहे. दोनाचा सहावा घात गुणिले दहाचा घन, किंवा इथं आपण दशांश चिन्ह दिलं म्हणजे सहा पॉईंट चार गुणिले दहाचा चौथा घात होणार. मग सहा पॉईंट चार दहाचा चौथा घात, किंवा पुढेही आपण लिहू शकतो की शून्य पॉईंट सहा चार गुणिले दहाचा आता इथं पाचवा घात. याप्रमाणे आपल्याला कुठलीही संख्या दिलेली असेल तर ती अनेक प्रकारे आपल्याला लिहिता येते. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. बेलकॉन बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.